बुलढाणा शहर पोलिसांनी मोबाईल चोरीच्या विविध गुन्ह्यांचा पर्दाफाश करत तब्बल बावीस मोबाईल जप्त केले आहेत. हे मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले असून जळगाव, अकोला, जालना अशा जिल्ह्यातून यांचा शोध घेण्यात आला. बुलढाणा शहर पोलिसांनी एक उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. शहरात गहाळ व चोरीला गेलेले मोबाईल परत मिळवण्यासाठी सुरू केलेल्या मोहिमेअंतर्गत तब्बल बावीस मोबाईल सापडून मूळ मालकांच्या हाती सुपूर्द करण्यात आले आहेत. या मोबाईलचा एकूण बाजारमूल्य अंदाजे तीन लाख तीस हजार रुपये इतका आहे. मोबाईल चोरीचे गुन्हे वाढत असताना पोलिसांनी या संदर्भात स्वतंत्र विशेष पथक नेमले होते. या पथकाने तांत्रिक विश्लेषण, सीडीआर तपासणी आणि गुप्त माहितीच्या आधारे अकोला, जळगाव, जालना या जिल्ह्यातील विविध ठिकाणी जाऊन मोबाईलचा शोध घेतला. काही मोबाईल स्थानिक लोकांनी अनोळखी व्यक्तीकडून कमी दरात विकत घेतले होते, अशी माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या संपूर्ण कारवाईत पोलिसांनी कोणतीही मोठी दंगल किंवा गोंधळ न होता शांततेत मोबाईल हस्तगत करून त्यांचे मूळ मालक शोधून काढले. आज बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये आयोजित एका छोटेखानी कार्यक्रमात संबंधित नागरिकांना त्यांचे मोबाईल औपचारिकरित्या सुपूर्द करण्यात आले. या यशस्वी तपासाबाबत बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांनी नागरिकांनी मोबाईल गहाळ झाल्यास त्वरित पोलिसांकडे तक्रार नोंदवावी आणि मोबाईल खरेदी करताना योग्य बिल व पावती घ्यावी असा सल्ला दिला.
जवळजवळ तीन लाख तीस हजाराचे बावीस मोबाईल हस्तगत करून ते फिर्यादी यांना, ज्यांनी आम्हाला गहाळची तक्रार दिली होती, त्यांना परत करीत आहोत.